हाय, हॅलो, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. चला तर आपण जाऊया आता बगीचा शंभूला घेऊन. शंभूचं चाललंय केव्हाचा बगीचा बगीचा. चल म्हटलं बगीचात जाऊ, थोडंसं फिरून येऊ. आम्ही काहीतरी आज बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायला विसरू नका.
यू. आज आहे आजोबांचा वाढदिवस. आजोबांना नमस्कार करा.
तुला काय दिलं?
रिटर्न गिफ्ट मिळालंय.
Thank you आजोबाला म्हणायचं thank you.
Thank you म्हणून दे.
Thank you.
काय रे भाऊ?
हा, ओपन करा, ओपन करा. मी घेऊ का हे मी की शंभूचं आहे?
शंभूचं आहे म्हणा, सांग, शंभूचं आहे म्हणा.
कोणाचं आहे? मी घेणार आहे.
आजोबाने पॅकिंग करून आणलं.
शंभू, काय आणलंय सांग. शंभू, काय आहे? बघ बघ बघ, विमान, एरोप्लेन, विमान कसे चालू होते करता बघ बघ. चालव चालव.
चाकाचं आहे.
खाली ठेव.
शंभू, चालव.
हा, आणि वरतून दाब.
हे बघ, हे बघ, हे दाबायचं. हे बघ, हे ना, हे असं दाबलं. येस, गेलं विमान बुर्र.
तू व्हिडिओ कॉल कर का दुसरं?
शंभू, बघ कसं मस्त विमान आहे. चालव तू.
असं ठेवायचं.
हत्ती कसं दाबतो तू, तसं दाबायचं. तिचे चाललं विमान. पती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिवा पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ओम श्रीराम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम. आम्ही जरा बाहेर तर जातोच आहे, पण आज आहे शंभूच्या आजोबांचा वाढदिवस. आम्ही सकाळी तर आज सेलिब्रेशन नव्हतं केलं, पण आम्ही आता संध्याकाळी काहीतरी छान करायचं ठरवलेलं आहे. म्हटलं आधी जरा बाहेर जाऊन येऊयात आणि मग सेलिब्रेट करूया. सो चलो चलो, काढा गाडी, गाडी काढा. शंभूराजे शूज वगैरे घालून तयार आहे, आई तयार आहे, आप्पा गाडी काढताय. तुळशीजवळ आमचा दिवा लावला गेलाय. आता आम्ही येतो जरा फिरून. जम्प करण्यासाठी तयार झालाय शंभू. एका कामाने आम्ही बाहेर गेलेलो, त्याने आम्हाला तिथे थांबू दिलंच नाही. चला घरी, चला घरी, आपल्याला बगीचा जायचंय, बगीचा जायचंय. सारखं इथे येईपर्यंत, म्हणजे गाडीवर घरी बगीच्याच्या इथे समोर थांबेपर्यंत बगीचा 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 बगीचाच चाललं होतं आज. आता कळलंय काही वेळा इथल्या इथेच उडी मारतो.
दीदी, दीदी,
चला पटकन, चला चला. ये मजा आली. पळा पळा आता.
मग कुठे जायचंय?
झोका जम्प वरून जसं तसं उतरवलं तो म्हणे झोका राहिला आहे. चला आता झोका खेळणं चाललेलं आहे आमचं झोका. आणि आज या बगीच्यामध्ये छान ऑर्केस्ट्रा चालू आहे.
चलो चलो.
सो चला, पनीर घेतलं गेलंय, दही घेतलं गेलंय. आता पटकन पटकन घरी चला, कारण आम्ही कसं तरी शंभूला खेळता खेळता बाहेर काढलं की आणि स्वयंपाक राहिलाय. हो, पटकन पटकन घरी चला. आजोबाचा हॅपी बर्थडे टू you करायचं राहिलाय ना, राहिलाय ना. आजोबांनी शंभूला रिटर्न गिफ्ट दिलं होतं. दिलं ना शंभूला? काय दिलं आजोबांनी? एरोप्लेन. शंभूला गिफ्ट पॅक करून दिला. आणि क्या बन रहा है आप्पा? आप्पा की स्पेशालिटी.
आज पप्पांचा वाढदिवस आहे ना, ते काही जास्त सेलिब्रेट करत नाही.
हा. हा. हा.
म्हटलं चला आपण घरच्या घरी शिरा तरी करूया.
हा, सो आप्पा छान शिरा बनवतो, लुसलुशीत शिरा. सो तूप तापायला ठेवलेलं आहे, इथे दूध आहे,
पनीरची भाजी झालेली आहे.
पनीरची भाजी आणि पराठे माझे झालेले आहेत. क्या कहना है तुम्हारा इस बारे में?
आता आपण
रेसिपी का? ओके.
तुपामध्ये रवा छान भाजून घेऊ.
ओके.
बरेच जण काय करतात, रवाच भाजत नाही नीट, तो पांढरा पांढरा शिरा असतो.
अगं बाई. हां हां हां.
सत्यनारायणाच्या वेळेस
ए, केळ टाकाय, केळ आहे ताट टाकायला.
काय टाकायचं सत्यनारायणाच्या प्रसादाला बऱ्याच जणांकडे मी बघतो
ऑर्डर द्यायची असेल ना तर तुम्ही अंकुरला बोलवत जा सत्यनारायणाचा प्रसाद. आजचा शिरा बघून तुम्हाला, शिरा बघूनच तुम्हाला कळेल की कसा लुसलुशीत मऊ मऊ झाला पाहिजे तो, बरं का?
खूप चांगला करतात, मऊ झाला पाहिजे अगदी, नाही तर कोरडा असतो म्हणजे असे दगडांसारखा.
हां, बरं, असू दे, जाऊ दे. हे पा, ही अंकुर शेफ जे आहेत ना त्यांची स्पेशालिटी आहे.
तर ते
प्रत्येकाची स्पेशालिटी वेगळी असते की नाही?
तसं मला सगळा स्वयंपाक करता येतो.
हां, आज पप्पांचा वाढदिवस आहे, त्यामुळे लाडका लेक काहीतरी स्पेशल बनवतोय. रवा भाजून झालेला आहे, त्यात काय टाकलं आता? साखर.
साखर टाकली.
तुला माहिती का आपा, बऱ्याच दिवसानंतर शिरा बनणार आहे आज.
हम्म
आबोलीच्या लग्नाचा सत्यनारायण झाला, त्यानंतर आज शिरा बनणार आहे.
हम्म
दूध होत आलंय, वर आलंय, वर आलंय, वर आला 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 आला. धरण मी सांगते तुला, 5 किंवा 6 डिसेंबरला तिचा सत्यनारायण. आपा वर आला दूध, वर आलं, वर आलं. आपा दूध गॅस बंद कर, गॅस बंद कर. हा बघ, मी सांगते, 5 किंवा 6 डिसेंबरला तिचा सत्यनारायण झाला होता, त्या दिवशी शिरा केलाय. सो 4 महिने धरून घे पूर्ण, 4 महिन्याने आज शिरा होतोय आमच्याकडे. चलो शेफ बढ़ो आगे, हमको भूख लगी है.
दूध टाकलंय छान.
शेफ, घरचे शेफ अंकुर शिरा बनवतात आहे आणि आपण खायचं खायचं काम नाही म्हणणार हो का, कारण पराठे आणि पनीरची भाजी किया है आपण ने भी कुछ किया है, योगदान आहे आपलं पण.
महत्वाची गोष्ट टाकायची राहिली ना, वेलदोडे किंवा जायफळ हवं ना त्याच्यात.
काय आठवण असते त्याला बरोबर वेलदोडे किंवा जायफळ टाकायची, आणि जास्त टाकू नको.
वेलदोडाची पूड दाख.
कुठे?
बघ तिथे एका डबीत आहे. आणि जास्त टाकू नका, नाही तर झोप येईल आपल्याला खाल्ल्या खाल्ल्या.
हे बघा, मस्त शिरा.
हा हा, वास नाही येऊ.
वास छान येतोय, शिरा छान झालेला आहे.
लसलशीत झालाय का?
येस.
येस.
तंबू शिरा खाऊन घ्या बेटा, मस्त झालाय शिरा. आम्ही सगळे बसलोय आता जेवायला. पप्पांचा वाढदिवस आहे म्हणून पनीरची भाजी आणि शिरा घरच्या घरीच आम्ही सेलिब्रेशन करत असतो. आता मस्तपैकी जेवण करूया. या सगळे तुम्ही जेवायला.
शंभू कुठे लपलाय बघा. अरे <laughs> सापडला. खाली बसा, खाली बसा.
मी तर तुला पाहायला आलो.
हा एबीसी. बस लवकर लप शंभू. आमचं जेवण झालंय, आता आम्ही लपाछपी खेळतोय. लपाछपी. <laughs> शंभू काय खेळतोय? लपाछपी. काही जेवण खूप झालेलं आहे, म्हटलं जर आता थोडा वेळ चक्रा माराव्यात आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.